रेडी वन सांगतो. तळ्यात म्हटलं की पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की मागे उडी मारायची. आता कोण आउट होणार नाही, मी शिकवतो. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. पडायचं नाही, नाही तर इस्पी तळ्यात. हा ठीक आहे, रेडी. परवा तरी एकीने उडी मारल्या. हे तर तळ्यात आहे का मळ्यात आहे चाललंय कुठं कळत नाही, असं झालं. चला ready, one two three start. मी फसवतो, फसायचं नाही. तळ्यात ताई टाटा, लेट उडी मारायची नाही. चला ready, one two three start. मळ्यात तला उडी मारायची. त अय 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 हळू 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 हळू. घालिंग लोटांगण वंदीन चरण. बिल्डिंग हलकी आहे व समजून घ्या जरा. चला तला उडी मारायची fast. One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हे बघा की लहानपणी सारखं कसं. छान छान छान. हा one one two three start. मळ्यात हान हान हान. या चला पाचवा चौथा. चला या, तुमच्या तिघींपैकी पहिला कोणाचा येतोय बघा. वन टू थ्री. ताई सोडा किती कसं दिसतंय बघा बरं. हा चला वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात तळ्यात तळ्यात हान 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 हान. तिसरा दुसरा पहिला. जोरदार टाळ्या ताईंसाठी होऊन जाऊ देत. टाळ्या.